नमस्कार सर्वांचं, Shwetajeet vlog सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आपण म्हणजे भरपूर ताईंना मेकअप आवडत नाही, कारण का ते जास्त मेकअप असल्यामुळे काहींच्या स्किनला पण प्रॉब्लेम होतं. पण हा थोडं का होईना सिम्पलमध्ये मेकअप करायचं असतं, कारण का आपण बाहेर ज्यावेळेस जातो किंवा आपल्याकडं कोणी पै पाहुणे येणार असतात त्यावेळेस आपण जरा थोडं का होईना टापटीप असावं असं प्रत्येक ताईला वाटतं. तर याच्यासाठी मी एकदम सिम्पलमध्ये कसं मेकअप कसं करायचं एकदम सिम्पलमध्ये, आणि आपण म्हणजे समोरच्या व्यक्तीला म्हणजे असं दिसून पण येणार नाही की हिने खूप सारा असं मेकअप केलंय आणि असं म्हणजे एकदम आपल्याला पण छान वाटेल आणि समोरच्या व्यक्तीला सुद्धा छान वाटेल. तर याच्यासाठी मी चेहऱ्याला मेकअप सुद्धा आज केलेला नाही, तर माझं मेकअप काहीच नसतं, एकदम मोजक्याच वस्तू आहेत, तर त्या मी वापरून यूज करून मेकअप करत असते. तर साडी आता मी नेसलेली आहे, साडी पण बघू शकता. तर पै पाहुणे येतात त्यावेळेस आपल्याला असं चालत नाही, पण हा एखाद्या वेळेस आपण कुठे बाहेर वगैरे जात असो किंवा पार्टी वगैरे काय असेल तर अशा वेळेस आपण असं मस्त छान आणि जेवढं होईल तेवढं सिंपल साडी नेसा, म्हणजे छान वाटेल अशी. कारण का ज्यावेळेस आपण काठापदराची वगैरे साडी नेसतो ना त्यावेळेस पूर्ण आपल्याला म्हणजे घरी कधी येते आणि साडी कधी सोडते असं होतं, एवढा त्रास होतो त्या साडींचं. तर असं एकदम मऊ असतील ना कापड वगैरे, सॉफ्ट कापडच्या तशा साड्या तुम्ही घ्या, छान वाटतं त्या. आपण जेव्हा असे पार्टीवेअर वगैरे करू म्हणजे जातो पार्टीला वगैरे तेव्हा पण चालते, आणि ज्यावेळेस त्या वापरून वापरून खराब होतात तेव्हा सुद्धा आपण घरात सुद्धा यूज करू शकतो अशा साड्या. तर ही साडी बरेच मला दिलेली आहे, पण खूप छान आहे साडी, एकदम सॉफ्ट आहे. आणि मी साडी आता नेसले, दाखवते तुम्हाला. तर मी साडी नेसते ना तर ते बरेच जण कमेंट केले की ताई तू साडी छान नेसतेस तर व्हिडिओ वगैरे दाखव, तर नाही म्हणजे ते मला थोडं ऑकवर्ड बोलतात ना तसं वाटतं. तर नाही, मेकअप तर दाखवणार आहे तुम्हाला मी कसं मेकअप करायचं ते. तर चला आता वेळ न घालवता पटापट मेकअपकडे जाऊया. आणि कसं एकदम सिम्पलमध्ये पण तुम्ही छान दिसणार आहात याच्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा. आता हिवाळा चालू आहे त्यामुळे स्किन आपली सारखी ड्राय होते, तर मला तो प्रॉब्लेम म्हणजे भरपूर आहे हिवाळ्याचा, म्हणजे पूर्ण ड्राय स्किन होतं. आणि मी खूप असे प्रोडक्ट पण यूज केले लोशनचे, तर मला ते सूट पण नाही झाले. पण हा एक असा लोशन आहे जो मला सूट झाला आणि तो जॉयचा लोशन आहे. तर मी डेली यूजसाठी हिवाळा असो पावसाळा असो काही असो त्याच्यासाठी मी स्किनसाठी रात्री झोपताना हा लोशन मी यूज करते, कारण का खरंच खूप छान आहे हा लोशन, प्रत्येकाला सूट होते, ते तुम्ही यूज करू शकता. तर आता लोशन मी हातावर घेतलं आणि पूर्ण चेहऱ्याला अप्लाय करणार आहे. बाकीचं कसं आहे आपल्याला महागातलं घ्यायला होईल नाही होईल, पण जे काही स्वस्त प्रोडक्ट आहेत आणि ते आपल्याला सहज घेता येतील आणि सहज चेहऱ्यावर अप्लाय करता येतील तर तेच प्रोडक्ट मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर पूर्ण असं चेहऱ्यावर लोशन कोरडा पडला पाहिजे, त्याच्यानंतर मग आपण कोरडा झाल्यानंतर पावडर वगैरे लावणार.
तर मी एकदा पण मेकअपची हे टाकली होती व्हिडिओ, तर हिवाळा स्पेशल मेकअप, कारण का जास्त गेला ना मेकअप, ते असं लोशन वगैरे भरपूर असं काय ते प्रोडक्ट वगैरे लावलं ना की चेहरा पण काळपट होता. तर जो हा तुम्ही मेकअप करणार आहात ना त्याने तुम्हाला काहीच प्रॉब्लेम होऊ शकत नाही, कारण का मी रोज करते हा मेकअप. रोज म्हणजे ज्यावेळेस व्हिडिओ किंवा बाहेर जायचं असेल तरी पण मी बीबी क्रीम पण यूज करत नाही, ओनली लोशन आणि फाउंडेशन विषय संपला. तर आपल्याला थोडंफार म्हणजे जास्त काळ ते मेकअप थोडं आपल्या चेहऱ्यावर टिकून राहण्यासाठी ही बीबी क्रीम तुम्ही यूज करू शकता. मी जास्त यूज करत नाही, पण बाहेर ज्यावेळेस जाते आपल्याला उशीर होणार असतं त्यावेळेस ही तुम्ही यूज करू शकता जास्त टाईमसाठी. एकदम थोडी बीबी क्रीम, जास्त नाही यूज करायचं, सिम्पलमध्ये पण खूप छान दिसतो आपण आणि आपल्याला पण छान वाटतं. जेवढं आपण छान दिसू तेवढं आपल्याला पण छान वाटतं, त्यामुळे स्वतःकडे थोडं का होईना लक्ष द्यायचं. कायम आपण कामात असतो त्यामुळे स्वतःकडे लक्ष राहत नाही. आणि बीबी क्रीम एकदम सॉफ्ट आहे बरं का, ज्यावेळेस आपण यूज करतो ना चेहऱ्यावर त्यावेळेस खरंच एकदम स्किन आहे ना ते एकदम मुलायम, म्हणजे अशी एकदम मऊ होते, मऊ मऊ एकदम छान वाटतं, एकदम असं मेकअप केल्यासारखं सुद्धा आपल्याला जाणून येत नाही, एवढं छान वाटतं ते. आणि एकदम सिम्पल, ज्यांना सिम्पल मेकअप पाहिजे त्यांच्यासाठी खास व्हिडिओ आहे ही. आणि मला आवडत पण नाही ते मोठे जसे हायमध्ये मेकअप करतात का नाही ते मला नाही आवडत. दिसायला सुद्धा छान आणि चेहऱ्यासाठी स्किनसाठी सर्व राहणीमानात लोकांच्या नजरेत खूप छान सिम्पल मेकअप. सिम्पल मेकअपने सुद्धा आपण छानच दिसतो, त्याच्यासाठी जास्त क्रीम वगैरे लावून. तर ही पावडर आहे मी, तर पावडर आहे, पावडरचं असं काही नाही, चांगल्या एखाद्या कंपनीची घेतली ना विषय संपला. चांगली एखादी कंपनी, माझं तर तसं काय होतच नाही, गडबडीत जाते, कुठली भेटेल ते मी घेऊन येते, असं होतं माझं. पण सूट झाली तर मी फॉलो करते तिला, आणि जर नसेल तर मग नाही. तर अजूनपर्यंत तर असं काही झालं नाही की मी एखादी अशी पावडर आणली आणि मला ती सूट झाली नाही अशी. एकदा तसं झालं होतं, पण ती मी परत आणलीच नाही त्या टाईपमध्ये, कारण का जेवढं तुम्ही लो बजेटमध्ये घ्याल ना तेवढं ते स्किनला प्रॉब्लेम होतच. घेताना थोडं का होईना आपल्या बजेटनुसार पण थोडी चांगली घ्यायची, एवढी कॉस्टली नाही घेतली तरी चालते. तर कसं वाटते माझं सिम्पल मेकअप नक्की सांगा कमेंटमध्ये ताईंनो, ज्यांना सिम्पल मेकअप आवडते त्यांनी. ऑलरेडी आपली आता झालेली आहे लावून, जास्त फाउंडेशन पण नाही, तर इथे आता आपला मेकअप झालेला आहे निर्माण.
तर ही एक लिपस्टिक आहे. आणखीन मी एक लिपस्टिक आणले. ही एक आहे, खूप ड्राय आहे पण छान आहे ती पण. शक्यतो बोटानेच लिपस्टिक अप्लाय करा, कारण का छान लागतं. हे आपण एकदा जशी लावायचं आपण त्यावेळेस जास्त लिपस्टिक लागतं आपल्या. ओके, ही काजलची पेन्सिल आहे, पण मी नाही यूज करत, तुम्ही करू शकता. काजल पेन्सिल ज्यांच्या आयब्रो नाही दिसत त्यांनी नक्की यूज करा काजल पेन्सिल. आमच्या थोड्या का होईना दिसतात. तर काजल आहे हिमालय. आणि एक हायलायटर आहे, हा दिसतंय का हायलायटर. तर यांनी काय होतं, चमक चमक येते, चमक चमक एकदम. बघा नॉर्मल घेतलं मी सरळ. ओके, ह्या बोटाने असं सरळ हे करायचं, छान दिसतंय. आणि सुद्धा राहिलेलं इकडे थोडं. आणि तिल तर इथे माझ्या आहे तिल आहे बघा, इथे गेलं कुठं? हां, हे तिल आहे पण ते दिसत नाही, पण तिथं मी लावत नाही. इथे एक तिल आहे माझे छोटंसं. राहिली आता हेअरस्टाईल, टिकली वगैरे लावली आता छानपैकी. तर ह्या पण टिकल्या छान आहेत, बिंदी मस्त आहे एकदम. कसलं झटपट मेकअप आहे बघा, दिसायला सुद्धा छान आणि आहे त्या वस्तू कमी बजेटमध्ये मेकअप. कुंकवाने काय होतं, चेहरा आपला खरंच खूप छान दिसतो एकदम छोटंसं. तर आपण हेअरस्टाईल पण करूया. आता पूर्ण तुम्हाला दाखवलंय साडीपासून सिंपल लुक, तर हेअरस्टाईल पण सोपी आहे.
इथून इकडे फिरवायची फणी, थोडीशी क्रॉस घ्यायचे केस. आपण ज्यावेळेस बाहेर जातो त्यावेळेस केस कशी पूर्ण आपली पसरले जातात इकडे तिकडे. मग काय करायचं माहिती आहे का, बाहेर जायचं बोललं ना की थोडं इकडं समोरचा जो हे आहे ना तिथे असं काहीतरी एखादी डिझाईन करायची, म्हणजे मागच्या केसांचं काय होत नाही, पुढचीच केस आपली पूर्ण अशी विस्कटलेली असतात का नाही, विस्कटलेली, मग त्यामुळे काय पूर्ण चेहरा आपला हे होतं. त्यामुळे इथे समोर काहीतरी थोडीफार डिझाईन तुम्ही केलीत ना तर तुम्ही घरी येईपर्यंत अशी छान केस तुमचे राहतील, चेहरासुद्धा छान दिसेल. कारण का जाताना आपण फ्रेश असतो, मात्र येताना आपला अवतार बघण्यासारखा असतो, असं होतं. पण अशी डिझाईन वगैरे तुम्ही काढलीत ना, किंवा आपल्या घरात कार्यक्रम असेल का आणि म्हणजे वाढदिवस कोणाचं काय कार्यक्रम वगैरे काय असं असेल तर केस आपली व्यवस्थित राहिली पाहिजे दिवसभर, याच्यासाठी तुम्ही ही हेअरस्टाईल नक्की यूज करू शकता. काय नाही, एकदम सिम्पल, एकदम म्हणजे एकदम. तर कसं वाटतंय लोक आता सांगा मला. हे थोडं आकडा इथे आलेलं असते पुढं आणि त्यातच थोडी केस घ्यायचे पुढं. आणि जर आपल्याला कामं वगैरे करायचे आहेत मेकअपमध्ये तर केस मस्त वर गुंडाळायचे आणि कामं करायची. तर हा कसा वाटला मेकअप एकदम सिम्पलमध्ये. फायनली माझा लुक असं तयार झालेला आहे. केसांची हेअरस्टाईल पण बघितली असाल. आणि जर तुम्हाला आणखीन त्यात स्टाईल करायची असेल तर ही केस आहेत ना आपण मोकळी सोडलेली आहेत, ती फक्त वर हे करून सुद्धा तुम्ही घरात राहण्यासाठी घरात सुद्धा छान आहे. ही फक्त केस अशी घ्यायची, जशी मी करते तशीच तुम्हाला दाखवत असते. तर अशा लुकमध्ये तुम्ही व्हिडिओ माझ्या जास्त बघितलात. आणि इथून मस्त फणीने वगैरे विंचरून केस अशी सरळ घ्यायची. तर फायनली आपला लुक असा तयार झालेला आहे. आणि कशी वाटते मी नक्की सांगा, सिम्पल लुकमध्ये, सिम्पल मेकअपमध्ये. आणि राहिला विषय असा पण तुम्ही पदर घेऊ शकता. आणि कसं असतंय, साडी एकदम म्हणजे पातळ असली ना की ब्लाऊज वगैरे दिसतं, तर त्यावेळेस तुम्ही असे सुद्धा हे करू शकता असं, किंवा आपला साधा नॉर्मल आपण पदर घेतो तसं पण घेऊ शकता. फक्त जास्तीत जास्त सिम्पलमध्ये सुद्धा तुम्ही स्टायलिश राहू शकता.
तर ही टिप्स तुम्हाला कशा वाटल्या? आजचा मेकअप सिम्पल ताईंसाठी मेकअप खास मी सिम्पल एकदम दाखवलेला आहे कमी प्रोडक्टमध्ये. तर हा मेकअप तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा, कमेंट करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त श्वेताजीत व्लॉगला सपोर्टसुद्धा करा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा चॅनलला आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील आणि तुम्हाला मेसेजसुद्धा येईल की बेल आयकॉन प्रेस केल्यानंतर की श्वेताताईंनी व्हिडिओ वगैरे अपलोड केलेले आहे. चला तर बाय सर्वांना, श्री स्वामी समर्थ. भेटू आता लवकरच नेक्स्ट व्लॉग.